आणि गाडीमध्ये उलटी नाही केली पाहिजे.
शी बाळा, गप ना. मम्मी
अरे विचार कर, मी मनूला सोडून जायची इच्छा होत नाही, मग तुला सोडून जायची इच्छा माझी कशी होईल?
होतेच होतेच, जातोस तू लांब लांब.
नाही होत, नाही होत.
प्लस माझ्या इथे पाणी घुसतं आतमध्ये, त्यासाठी एक चादर पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान अशी झाली, बट आता वाजले दोन आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला एक कॉल आला आणि आपल्याला तिकडे आता जावं लागतंय. तर मी आता अशा ठिकाणी चाललोय जिथे जायला खरं तर कोणालाच आवडत नाही, ती जागा म्हणजे हॉस्पिटल. तर आता हॉस्पिटलला जायचं आहे याचा अर्थ मला काय झालंय असं नाही, माझ्यासाठी नाही चाललो आपण हॉस्पिटलमध्ये, पण आपण चाललोय आमच्या रिलेटिव्हमधले कोणतरी ॲडमिट आहेत, त्यांचं ऑपरेशन आहे आज, सो त्यांनाच बघायला चाललोय. पण यार हॉस्पिटल म्हटलं की नको वाटते, लिटरली नको वाटते आता, बट काय नाही, बघायला जावं लागेल. सो आपण जाऊन त्यांना बघून येऊया. तर ऑपरेशन कुठेतरी नेरूळला आहे, सो पनवेलवरून आता आपल्याला नेरूळला जायचं आहे. दोन वाजलेत, पावसाचा काही भरोसा नाही आहे, कधी येतोय, बट आपल्याला आता स्कूटीवरूनच जायचं आहे. त्याचं कारण असं की माझ्या बायकोला आता इथल्या इथे देखील ट्रॅव्हल करायला ना नको होतं तिला, त्यामुळे आता स्कूटीशिवाय पर्याय नाही. मग आपण जर कारमधून कुठे लॉंग ड्राईव्ह, लॉंग ट्रिप जर करायची म्हटलं तर किती स्ट्रिप आपल्याला गोळ्या घ्याव्या लागतील?
नाही नाही पाऊस पडत. नाही नाही नाही, गण्या कोल्हापूर जातो तर नाही पडायचं पाऊस.
<laughs>
डेली दोन, म्हणजे जाताना येताना.
म्हणजे थोडीफार तरी सवय व्हायला पाहिजे यार. तर कारमध्ये ट्रॅव्हल करायची सवय होण्याची जर काय हॅक असेल तुमच्याकडे तर आम्हाला त्याची खूप जास्त गरज आहे.
नाही,
प्लीज आम्हाला कॉमेंटद्वारे या इंस्टाग्राममध्ये आम्हाला प्लीज सांगा, जर कारला यूज टू व्हायचं असेल तर काय करावं लागेल?
please please, I am requesting you all.
<laughs> लवकर सांगा. चल दोन वाजले, जाऊन येऊ पटकन आता. तर आता हॉस्पिटलला जाण्यासाठी मी आहे, प्रतीक्षा आहे आणि त्यासोबत माझा भाऊ सुद्धा आहे, कारण आमच्याच
आणि फॉर अ चेंज आज आपली dominor इथून चॅनल रेसिडेन्सीमधून बाहेर निघणार आहे, ॲटलिस्ट वाशीपर्यंत जायला.
हो
त्यामुळे तिला पण आज बरं वाटेल, यार मला काढलं शेवटी बाहेर माझ्या प्रॉब्लेममुळे.
हम्म. कारण कसं आहे, जर कार घेऊन गेलो असतो तर आम्ही तिघेही एकाच कारमधून जाणार होतो, बट हिला इश्यू असल्यामुळे आज हिच्याचमुळे dominor सुद्धा आपल्या जागेवरून हलणार आहे आणि बाहेर पडणार आहे.
येस.
आणि dominor माझा भाऊ चालू.
आणि आम्ही भिजत भिजत जाणार आहे हे पण सांगतो.
ए गप रे, काय बोलू नकोस.
भिजत भिजत म्हटलं तर खरंच पाऊस येतो,
निगेटिव्हिटी,
अरे बेलापूरला बेलापूरला पाऊस असतो असतो.
त्यामुळे स्टे पॉझिटिव्ह.
कसली निगेटिव्हिटी पसरवतोय पिल्ल्या.
ज- अरे निगेटिव्हिटी नाही तर मी ट्रॅव्हल करतो, मला माहिती आहे.
मग बेलापूरला ट्वेंटी फोर सेव्हन पाऊस असतो. हा,
जंगल आहे थोडस तिथे, मला
रस्त्याने जायचं
जंगलात काय करतो?
कुठं जागा नाही भेटली तर तिथं खोदकाम करायला.
अरे
<laughs> हे ऐकायच्या आधी
घरातली कामं होत नाहीत पण जंगलात खोदकाम करायला जातोय.
मला हेल्मेट लागेल, मला चावी लागेल,
मग चावी खुटील आहे आणि हेल्मेट आतमध्ये.
प्लस माझ्या इथे पाणी घुसतं आतमध्ये, त्यासाठी एक चादर लागेल.
आम्ही निघ नाही रे, थांब थांब.
ओव्हर ऍक्टिंगची गरज नाहीये.
आम्ही निघ अरे आम्ही निघालोय बाहेर, पण मनूला घरातच ठेवून चाललोय, त्यामुळे ती नाराज आहे.
काय नाराज नाही,
तर नाराज तर ती आहे ऑलरेडी आमच्यावरती दोन दिवसापासून, कारण दोन दिवस झालं फिश संपले. नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस आहे आणि प्र प्रतीक्षा म्हणते की दोन दिवस म्हणजे जोपर्यंत नवरात्री आहे तोपर्यंत तिला फिश नाही आणायची.
म्हणूनच तिने बाहेर.
बट तिच्यावरती हा अन्याय का, तिला काय समजते की नवरात्री काय किंवा उपवास काय, तिचं ते फूड आहे ते तिला मिळालंच पाहिजे.
ती एक पोरगी आहे, तिला समजायला पाहिजे.
कोण मनी?
मग
अरे पण तिचा संबंध काय, नवरात्री म्हण किंवा उपवास आपले म्हण किंवा वार म्हण, तिला तिचं
आम्ही बघितले पोरगीच आहे.
सगळं समज आहे.
फूड तिला एव्हरीडे मिळालंच पाहिजे.
No no not at all.
तुम्हाला काय वाटतं? हिचा चेहरा बघा कसा झालाय एकदम.
काय नाही निरालं.
<laughs> काय रे गरीबाची पोरगी ती म्हणली, म्हणजे काय तिच्या चेहऱ्यावर रिॲक्शनच नाही काय.
म्हणे हाय का नाही?
पण खूप भुकेलेली आहे ती, म्हणजे तिला असं नाही की तिला फिश नाही म्हणजे दुसरं काय देत नाही, कॅट फूड तिचं कंटिन्यू चालू आहे, पण ती फिश नाही त्यामुळे ती सदम्यात गेली बघा, सदम्यात आहे एकदम म्हणून आमची.
चला खाली जायचंय.
चल चल, नको नको तिला वरच असू दे, एवढ्या वेळ खाली कुठे थांबेल ती.
प्रॉब्लेम असा झालाय,
डॉमीची चावी घेतली ना? हां मी घेतली घराची. चल
मला पहिल्यांदा त्याला कॉल करू कळलं का? प्लॅन
म्हणून थांबेल ना ग व्यवस्थित एकटी,
घे तिला.
म्हणजे मला असं हे नाही होत तिला असं सोडून जायचं म्हटलं की एकदम जीव वर खाली होतो.
किती ओव्हर ऍक्टिंग करशील बाळा.
ओव्हर ॲक्टिंग नाही नाही कळणार तुला, एका बापाचं आणि मुलीचं जे कनेक्शन आहे, प्रेम आहे, ते नाही कळणार. माहीत नाही का मनाबद्दल एवढं मला आपुलकी प्रेम काय.
मग कसं करायचं आता ते? हा
तुम्ही जाऊन येता का, मी थांबतो घरी. अरे खरं म्हणतो
हा
मी तर म्हणतच होती ना मी थांबते घरी, तर नको बोललास तू.
काय, आपलं जाणं गरजेचं आहे.
हा
मग मी
अरे विचार कर, मी मनूला सोडून जायची इच्छा होत नाही, मग तुला सोडून जायची इच्छा माझी कशी होईल?
होतेच होतेच जातोस तू लांब
मोबाईल
नाही होत, नाही होत.
लांब. राहू दे, तू बोलूच नको.
एकच मिनिट चालूच ठेवा.
स्कूटी पण वॉश करायला पाहिजे रे, डीप
अरे स्कूटी वॉश करायची आहे, कार वॉश करायची आहे, बाईक आपण डॉमी वॉश करून तर घेऊन आलो. एक नाही, एक काम करू आपण, उद्या कार पण वॉश करू आणि स्कूटी पण वॉश करू.
डीप क्लिनिंग करायला पाहिजे. आणि also suggest us best car fragrance, जो चांगला लॉंग टाइम म्हणजे एक ॲटलिस्ट एक दिवस किंवा आठवडाभर राहील.
अगं तू तुझ्याकडे करून बोल ना ते Camera.
नाही नाही
तर जसं बोललो होतो की डॉमी देखील आपली आज बाहेर पडते आणि मी स्कूटीवरती, तिचा ते हँडल यार खूपच जास्त हेवी आहे, त्यामुळे मला थोडा अजून त्रास होतोय. हेवीच वाटतो ना पिंट्या हँडल तुलाही नॉर्मली, म्हणजे असं नाही की मलाही त्यालाही हेवीच वाटतोय, कारण बाईक आपली खूप, बाईकचं वजन खूप जास्त आहे, हँडल बार खूप जास्त हेवी असल्यामुळे आपण सध्या तरी ती नाही चालवू शकत आहे. तर निघूया.
चला गणपती बाप्पा.
मोरया. अरे यार, कसं याला लावणार?
अगं पकडे आणि हा साईडला
आतून साईडलाच लावत होते मी बाळा, पण माझे डिझाईन भरपूर आहे ना ड्रेसवर आज.
कंट्रोल.
हा.
युट्यूबरची बायको आहे, तिला ट्रायपॉड पकडणं आलं पाहिजे, तिला कॅमेरा अँगल समजला पाहिजे, तिला Mic कसा लावता आला, Mic कसा लावायचा हे समजलं पाहिजे. दर आणि गाडीमध्ये उलटी नाही केली पाहिजे.
छी बाळा, गप ना.
हॉस्पिटलचं नाव कन्फर्म केलं का तू?
हो हो केलंय.
कोणता?
क्लाउड नाईन आहे सीवूड्सला.
सेव नाही, cloud nine I think wonder पार्कच्या समोर आहे कुठेतरी नेरूळला.
हा, मग वंडरपार्क सीवूड्सलाच ना.
ओके, आम्ही नेरूळला समजायचो ते.
ओके.
तर नेरूळला पोचलो आम्ही आता. नारळ पाणी घ्यायला थांबलो पेशंटसाठी.
मला पण नारळ पाणी पाहिजे.
अजून एक घे पाहिलं इथं.
ऍपल घेऊ शकतो.
हां, एक पार्सल घे आणि एक इथे घे पाहायला.
हे पण नाही, त्यांना काय खायचे काय नाही खायचे विचारायला लागेल ना.
पाऊस पडता पडता राहिला.
Thank you so much God, thank you, thank you.
हा बोलवता पडेल पडेल पडेल, पडायला सुरुवातच झाली. बट
तुम्हाला माहिती आहे का, एकदमच असं आपण पाणी शिंपडतो तसं पाऊस पडत होता आणि पिंट्या तेवढ्यात पण थांबला. श्री बोलतो त्याला मोड येतात लगेच
<laughs>
बरोबर आहे, का आले ते काय बोलून झालं मला का पाणी पडले काय?
जायला.
त्यामुळे घरातून निघताना ना नेहमी पॉझिटिव्ह नोटवरती घरातून निघा. तुम्ही जितकं पॉझिटिव्ह राहाल तितकं चांगलं तुमच्यासोबत होतं. म्हणजे आम्ही दोघं पॉझिटिव्ह होतो की नाही पडणार बाबा, पिंटे निगेटिव्ह होता, त्याच्या निगेटिव्हिटीमुळे थोडासा पडला, पण आमच्या पॉझिटिव्हिटीमुळे नाही पडला, त्यामुळे आम्ही नाही भिजलो.
येस, <laughs> ठीक आहे रे बाळा.
<clears throat>
Very healthy drink.
Cloud nine hospital,
Sector में है, सेक्टर
wonder park K just opposite side में.
अंडर पार्क इधर से फाइनल लेफ्ट मारेगा ना.
हां पिंट्या, सरळ जाऊन लेफ्ट वंडर पार्क आणि तिथेच हॉस्पिटल आहे.
हे वंडर पार्क आहे, माहीत नाही तर श्री कधी घेऊन येतोय. खरं ॲक्च्युली खूप नवी मुंबईमध्ये राहण्याचा फायदा असा होतो की खूप चांगले चांगले गार्डन्स नवी मुंबईला लाभलेले.
जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलेलं ना तेव्हा वंडर पार्कला आलो होतो आणि मराठी युट्यूबर्सचा मीटअप तिथे झाला होता. यार पहिल्यासारखे मीटअप वगैरे आता होत नाहीत. सगळेजण आपल्या लाईफमध्ये एवढे बिझी झालेत की लिटरली कॉल मेसेज सोडा एकमेकांचे व्हिडिओ देखील बघितले जात नाहीत. इतके बिझी सध्या मराठी युट्यूबर्स म्हणा किंवा सगळेच बिझी झालेत.
कॉम्पिटिशन तुमची वाढलेली आहे त्याच्यामुळे.
नाही नाही, I know competition आहे, बट कसं ना की जे टचमध्ये आहेत त्यांनी टचमध्ये होते त्यांनी तरी ॲटलिस्ट टचमध्ये राहायला पाहिजे.
हां,
मग शेवटी मॅटर तोच येतो की आपण किती एफर्ट्स टाकतो. आपण देखील एफर्ट्स नाही टाकत आहे, समोरच्याकडून नुसती अपेक्षा करून सुद्धा नाही चालत आहे. आणि त्यामुळे सध्या मराठी युट्यूबर्सचे मीटअप वगैरे तरी मुंबईमध्ये तरी नाहीत होत आहेत.
करूया आपणच प्लॅन काहीतरी. आम्ही ह्या क्लाउड नाईन हॉस्पिटलमध्ये आलोय. मॅटर्निटी आणि चाइल्ड केअर हॉस्पिटल आहे.
आता माहित नाही आतमध्ये मोस्टली तर कॅमेरे अलाउड नसतात आहे, त्यामुळे आपण जाऊन फक्त भेटून येऊया त्यांना, हालचाल विचारूया कशा आहेत, मग आल्यावरती बोलतो तुमच्याशी. हॉस्पिटलला या हॉस्पिटल नाही खूप छान आहे. आता हॉस्पिटलच्या वाईब बघून आमच्या बाळाला काहीतरी वाटलं,
काही नाही वाटलेलं आहे, मी नाही सांगणार.
वाटले तर मनावर घ्या,
अजिबात नाही.
ये मला चालेल.
इव्हन एवढी बेस्ट आहे.
आपल्याला कॉमेंट आलेली की लवकरच एक छोटू श्री दिसू द्या मला.
टू झिरो नको नको. Two zero three room number पण दिसतो. डिजिटल त्यांनी बोर्ड्स लावले.
ते भारी केले.
पेशंटचं नाव, कुठल्या डॉक्टर कन्सल्ट करतो आहे, म्हणजे कुठल्या डॉक्टरचं पेशंट आहे ते पण लिहिलेलं आहे. बेस्ट.
बेस्ट.
त्या चाप्या.
तर या हॉस्पिटलसाठी थम्सअप. तर आता आम्ही हॉस्पिटलमधून खाली आलोय, पाठी आमच्या ते हॉस्पिटल आहे आणि लिटरली सांगतो एवढं चांगलं हॉस्पिटल आहे ना, म्हणजे बघायला येताना विचार केल्यावर असेल म्हणजे नॉर्मल बेसिक वगैरे हॉस्पिटल असेल, पण तुला कसं वाटलं ओव्हरऑल हॉस्पिटल आहे?
छान आहे. म्हणजे कसं आहे ना, हॉस्पिटल नेहमी चांगलं का असावं? ऑलरेडी पेशंट डिप्रेस्ड असतो आणि त्याला असं आजारीसारखं फील होतं. पण चांगल्या रूम आणि बाकी सगळी सर्व्हिसेस जर चांगल्या असतील, तिथे जे काही बेड आहेत किंवा क्लीन आहे सगळ्या गोष्टी, तर त्याच्यामुळे त्याचा आजार पण बऱ्यापैकी लवकर रिकव्हर होण्याचे चान्सेस जास्त असतात.
आणि कसं ना की मेन तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता ना, तुम्ही तुमच्याकडे इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे इन्शुरन्स असेल तर तुम्ही खूप चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकता आणि त्यातल्या त्यात तुमचा इन्शुरन्स कॅशलेस आहे की नॉर्मल आहे हे देखील बघून घ्या.
बरोबर आहे.
कॅशलेस असेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, आपण मग कोणत्याही चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि त्यामुळेच आता या हॉस्पिटलमध्ये देखील ट्रीटमेंट चालू आहे, कारण पॉलिसी होती त्यामुळे.
येस.
येस, त्यामुळे तुमचा जर लाईफ इन्शुरन्स नसेल, हेल्थ इन्शुरन्स नसेल तर काढून घ्या, खूप उपयोगाला येतो अशा वेळेला आणि खूप चांगली ट्रीटमेंट घेता येते आपल्याला जेव्हा आपल्याकडे लाईफ कव्हर असतं तेव्हा, इन्शुरन्स असतो तेव्हा. हॉस्पिटलमधून डायरेक्ट आपण आलोय कामोठ्यामध्ये. तर कामोठ्यामध्ये यायचं रिझन असं की तुम्हाला आठवतंय आपल्या नंदीची फोटो फ्रेम जी आपण बनवून घेतली होती, आपण पुन्हा त्याच कारखान्यात आलोय. त्याचं देखील एक स्पेशल कारण आहे, मी ते तुम्हाला सांगतोच. बट त्याच आधी जो पेशंटला बघून आपण आलो त्याबद्दलची हेल्थ अपडेट द्यायची राहिली होती. तर पेशंट सध्या ऑल ओके आहे, आजच ऑपरेशन झालं आणि मे बी एक दोन दिवसात डिस्चार्ज सुद्धा देतील त्यांना.
मिळेल.
सो आता आपण इथे आलो कशाला, ते मेन काम मी तुम्हाला दाखवून देतो, तर तूच इंट्रोडक्शन करून दे.
Yes, sure. आम्ही थेट अ, आता कामोठ्यामध्ये आलोय. आपली नंदीची फ्रेम जिथे बनवली होती तिथेच अ, विष्णूंच्या मूर्तीचं काम चालू होतं आणि मला खूप एक्साइटमेंट होती की ती कंप्लीट झाल्यावर बघायची होती. आणि समीर दादांनी आम्हाला पुन्हा बोलवलेलं आहे. तर ती कंप्लीट ऑलमोस्ट थोडंसं एक टेन पर्सेंट काम बाकी असेल त्याचं. ती मूर्ती अशी झालेली आहे बनवून आणि तुम्हाला मी दाखवते थेट डायरेक्ट.
पाहिलं का तुम्ही महाविष्णूंना आणि आपल्या महालक्ष्मीला किती सुंदर आणि सुबक बनवलेले आहे. अगदीच रेखीव काम आहे आणि बोलतात ना, आणि एक घ- घरामधली मूर्ती आहे मुळातच, आणि आर्टिस्टनी खूप जास्त एफर्ट्स घेतलेले आहेत हे बनवण्यामागे, हे आपल्याला दिसतंय बघून. असं अंगावर काटा येतो जेव्हा बघतो तेव्हा ही मूर्ती, कारण की तिरुपतीला जायला नाही मिळाले अजूनपर्यंत, पण ते भाग्य इकडे लाईव्ह एवढ्या जवळून बघायचं मिळालेलं आहे, हेच खूप मोठी गोष्ट आहे. तिरुपतीला जरी गेलो आपण कधी, खूप छानच आहे. जस ह्यांचं बोलवणं आल्यावर तेव्हा जाईनच, पण त्याच्या आधीच त्यांनी दर्शन दिलं हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मी खूप हॅपी आहे बघताना, खूप मस्त वाटतंय. <laughs>
पर्सनली आम्हाला तर हे काम खूप जास्त आवडलेलं आहे. म्हणजे लास्ट टाइम जेव्हा नंदीच्या फोटो फ्रेमचं काम यांनी आम्हाला करून दिलं ना, त्यानंतर तेव्हाच आम्हाला कळालं होतं की हे खूप मोठे आर्टिस्ट आहेत. आणि त्यानंतर back to back back to back त्यांचं काम तर चालूच असतं. आणि त्यांचा रिझल्ट मला आज बघायचा होता फ्रेम नंतरचा, तर हा रिझल्ट मी यांचा पाहिलेला आहे. तर असम आणि अप्रतिम काम झालेलं आहे यांचं. नाही घेत तुम्हाला फेस नाही घेत तुमचा.
Thank you,
<laughs>
thank you.
Thank you so much, खूप छान काम आहे.
You thank you आम्हाला बोलवल्याबद्दल. आणि एवढं जवळून तिरुपती बालाजी आणि विष्णूंना बघायला नसतं मिळालं.
इथून पुण्याला जाणार आहे मूर्ती आणि घरी लागणार आहे, आणि घरी लागणारी मूर्तीच
एवढी असं वाटतं कुठल्या टेम्पल मधली आहे, पण नाही, तर ही घरी,
ती घरी लागणारी आहे. चला आता जाऊया घरी, कारण घरी गेल्यावरती एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. एक पार्सल आलेलं आहे घरी आपल्या, ते दाखवायचं आहे महत्त्वाचं म्हणजे.
ते पण आता लगेच नाही दाखवायचं, ती व्यक्ती आल्यावरच दाखवायचं.
मग विक्रम आल्यावर, अच्छा विक्रमला जर तुम्ही ओळखत असणार, तो आल्यावरतीच तुम्हाला ते पार्सल दाखवायचं आहे. बट त्याच आधी आपण आता निघूया इथून.
येस.
काय शोधतोय, काय पाहिजे,
महिषादिनी नमस्ते शुभं भा सुरघातिन जाग्रतं महादेवी त्वं सिद्धं कुरुष्व मे.
काय कायसाठी आलाय? काय एरवी कंटाळा येतो त्याला यायला, आज बरोबर आलाय.
हेकारी सृष्टरूपाये ह्रींकारी प्रतिपालिका ह्रींकारी कामरूपिण्ये बीजरूपे नमस्तुते.
तुम्हाला जे बोललो होतं ना पार्सल, त्या पार्सलसाठी बरोबर सी एस एम टी वरून थेट पनवेलला आलाय. घरी पण गेला नाही घनसोलीला. जायचं ना घरी, उद्या उद्या भेटलं असतं. काय असं पार्सल मध्ये आहे काय, काय मागवलंय घरी तू?
चामुंडा चंडघाती च ऐक्यारी वरदायिनी विच्छे चाभयदा नित्यम.
अरे फक्त बॉक्सच डिलिव्हर झाला, काय नाही बॉक्समध्ये, काहीच नाही. बाळा काहीतरी घ्यायला आला इकडे,
पाहिजे का?
पण देऊ नको अजिबात, तू देऊ नको.
कसं होतंय पोराला बघ, कधी एवढं खुश नव्हतं बघितलं.
काय
पाहिजे, खरं तर पाहिजे.
तर भावानी आता बिग बिलियन डेमध्ये आयफोन सिक्स्टीन घेतलेला आहे, नवा गोरा ब्रँड न्यू, त्याच्या घामाच्या मेहनतीच्या पैशानी. <laughs> Congratulations,
Oh my God, thank you thank you. बघू काय नवीन आहे का बघू काय.
congratulations. बघू शकतो <laughs>
कसं होतंय?
किती गुदगुल्या मनात फुटतायत. एवढा आनंद नगरला जाताना झालेला का? तर आता बिग बिलियन डे चालू होता फ्लिपकार्टवरती, तर त्यावरती हा आयफोन सिक्स्टीन मिळालाय. नॉर्मल याची प्राइस सेव्हन्टी एटी थाउजंडच्या घरामध्ये असते. तर तुला कितीला पडला? फिफ्टी टूला. फिफ्टी टू थाउजंडला आयफोन सिक्स्टीन. क्या बात. कॉंग्रॅच्युलेशन्स. चांगले चांगले माझे ब्लॉग शूट कर, एडिट कर आणि मला पाठवत जा. त्यासाठीच घेतलायस ना?
Yes yes.
हां. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करायची वेळ आलेली आहे. खरं तर आजचा दिवस खूप जास्त पॉझिटिव्ह होता. घरातूनच आपण पॉझिटिव्ह नोटवरती बाहेर पडलो. ज्यांना आपण बघायला गेलो त्यांचं ऑपरेशन झालं होतं, ते देखील एकदम सेफ सुखरूप आहेत. Then त्यानंतर कामोठ्याला गेल्यावरती आपल्याला भगवान विष्णूंचं दर्शन झालं आणि ते काम इतकं सुबक, इतकं सुंदर झालं होतं की म्हणजे, अ, बघतच राहावं इतकी सुंदर मूर्ती होती ती. Then त्यानंतर घरी आलो. अ, माझ्या भावाला खूप दिवसापासून मोबाईल अपग्रेड करायचा होता आणि या बिग बिलियन डेमध्ये त्याचं ते स्वप्न देखील पूर्ण झालं. त्याला आयफोन घ्यायचा होता आणि फायनली त्याने तो आयफोन घेतलेला आहे स्वतःच्या कमाईने, स्वतःच्या जीवावरती. आणि, अ, त्याचा मला खूप जास्त अभिमान वाटतोच वाटतो. आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह होत्या, त्यामुळे मी खूप हॅप्पी हॅप्पी होतो. आम्ही सगळेच हॅप्पी हॅप्पी होतो या व्हिडिओमध्ये. सो त्याच पॉझिटिव्ह नोटवरती आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथे एंड करूया. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या चेहऱ्यावरती जर का थोडी तरी स्माईल आली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ खाली कॉमेंट करत असाल तर कॉमेंटला स्वाईप करून आपल्या या व्हिडिओला हाईप देखील करा, जेणेकरून आपल्या या व्हिडिओला थोडी बेटर रीच मिळेल आणि मला नवीन व्हिडिओ बनवायचं मोटिवेशनसुद्धा.